शेतकऱ्याला नव्हतं कळवलं.
का कळवला नाही तुम्ही?
का कळवला? का माघारी तुम्ही असं एन्क्वायरी करता?
का माघारी गेला तुम्ही?
का करता एन्क्वायरी?
बोला तुम्ही ये.
चूक तुमची आहे, तुम्ही झाकून ठेवालाय, जमणार नाही.
हो, तुम्ही साहेब आहे म्हणजे तुम्ही कुठं बी काय.
तुम्ही आता काय?
शिरोळ तालुक्यातील अकिवाट परिसरातील 30 एकर क्षेत्रावर लावलेले टोमॅटो पीक पूर्णतः फेल झाल्यानं शेतकऱ्यांवर मोठं आर्थिक संकट कोसळलंय. क्लॉज रसिका गोल्ड या नामांकित कंपनीच्या बियाणांमुळेच पीक फसल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केला. संबंधित कंपनीकडून नुकसान भरपाई न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. या प्लॉटसाठी रोपे Bhudhan hitech nursery Bhose, Arihant hitech Nandani व जोगेश्वर उदगाव अन्य काही नर्सरीमधून येथून खरेदी करण्यात आली होती. मात्र बियाणे निकृष्ट व अविकसित असल्यानं एकरी 200 कॅरेट एवढाच निघालेलं उत्पादन मिळालंय, जे अत्यंत तुटपुंज असून नेहमीप्रमाणे एकरी 2000 ते 2500 कॅरेट उत्पादन अपेक्षित होतं.
माझं नाव रोहित दानोळे अकिवाट. मी रसिका गोल्ड क्लॉज कंपनीची व्हरायटी लावली आहे. पूर्ण प्लॉट व्हायरसवर गेला आहे. एकरी आमचं 2000 पेटी माल निघत आहे निघता, तरी ह्या वर्षी 300 ते 400 पेटी हायस्ट माल निघलेला आहे. एकरी आमचा आत्ताच्या दराप्रमाणे 1000 रुपये पेटीनं दर आहे, पेटीला 1000 रुपये दर आहे. आता आमचे एकरी 2000 पेटीचं 20 लाखाचं नुकसान झालं आहे.
दखल नाही घेतल्यास
याची दखल न घेतल्यास आम्ही कंपनीकडे तक्रार करणार. नुकसान भरपाई भरल्याशिवाय मिळाल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही.
आणि कंपनीच्या दारात जाऊन आम्ही आत्मदहन करू
आत्मदहन करतो.
या संपूर्ण फसलेल्या पिकात रोहित दानोळे, नितीन दानोळे, अभिजित जुगळे, सागर मगदुम, संतोष मगदुम, विद्यासागर दानोळे, अप्पासू दानोळे, सचिन उळागड्डे, विशाल आवटे, नेमिनाथ कागे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचा समावेश आहे. यातील अनेक शेतकऱ्यांनी भाडे तत्वावर जमीन घेऊन मल्चिंग, तारकाटी, ड्रीप, औषध फवारणी, कामगार, खते व वाहतूक यावर लाखो रुपयांचा खर्च केला होता. एका एकरासाठी साधारण 2.5 ते 3 लाख रुपयांचा खर्च येतो असा शेतकऱ्यांचा दावा आहे. या प्रकरणी नुकताच कंपनीचे अधिकारी व प्रतिनिधी शेतात पाहणीसाठी आले असता शेतकऱ्यांनी त्यांना घेराव घालून तीव्र शब्दात जाब विचारलाय. बोगस रोपांमुळे झालेल्या नुकसानाची भरपाई तातडीने द्यावी अशी मागणी करत शेतकऱ्यांनी रोष व्यक्त केला. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की या प्रकारामुळे त्यांना लाखो रुपयांचं नुकसान सहन करावं लागतंय. ही पूर्णतः बियाणांची व रोपांची चूक आहे. रोपं लावताना कंपनीकडून मिळालेली हमी पूर्णतः फसवी ठरली आहे. जोपर्यंत नुकसान भरपाई मिळत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा पीडित शेतकऱ्यांनी दिला. यावेळी कंपनीचे अधिकारी गणेश पवार म्हणाले, प्राथमिक अंदाजानुसार या रोपावर व्हायरस अटॅक झालाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. याबाबत अहवाल तयार करून वरिष्ठ पातळीवर पाठवून लवकरच अहवालाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळण्यासाठी कंपनीकडे रिपोर्ट सादर करत असल्याचं सांगितलं.
मी काय करतो, अजून मी प्लॉट बघतो, ह्याच प्लॉटचं ह्याच वेळेच्या लागण झालेल्या अजून सुद्धा प्लॉट बघतो. जर तिकडं सुद्धा जर अशाच पद्धतीचा प्लॉट असेल, 800 ते 1000 रुपयाच्या आसपासचं रेट चालू आहे आणि 1500 ते 2000 पेटीच्या आसपासचा माल निघणार आहे. तर शेतकऱ्यांची मागणी आहे की 15 ते 20 लाख रुपयाचं आमचं नुकसान होते, तर त्या पद्धतीनं त्यांची नुकसान भरपाई मिळावी एकरी, तर त्या पद्धतीनं आपण कंपनीला रिपोर्ट सादर करू.